विठ्ठलवाडी पोलिसांच्या सतर्कतेमुळे उल्हासनगरमध्ये आणखी एका बांगलादेशी नागरिकाला अटक करण्यात आली आहे. बांगलादेशी नागरिक जोरुल मोहम्मद शेख पासपोर्ट पडताळणीसाठी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये पोहोचला होता. पोलीस हवालदार महेंद्र भोई यांनी तपासादरम्यान त्याच्या कागदपत्रांवर संशय व्यक्त केला. त्यामध्ये आधार कार्ड आणि इतर कागदपत्र बनावट असल्याचं आढळून देखील आलं. गोपनीय पथकाचे महेंद्र भोई, दिनेश शिर्के, चेतन खांबेकर आणि संतोष कुर्ले यांनी संशयित आरोपीचा मोबाईल जप्त करून तपास केला असता तो बांगलादेशी नागरिक असल्याची पुष्टी झाली. तसेच पोलिसांनी संशयित आरोपी विरुद्ध पासपोर्ट कायदा आणि परदेशी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला न्यायालयामध्ये हजर केला असता त्याला वीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी ही माहिती दिली आहे.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथील अ, पासपोर्ट अ, विभाग या ठिकाणी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, एक अ, व्यक्ती नामे अ, जोहरुल मोहम्मद शेख, वय वर्ष तेहतीस, हा अ, बाहेर देशात जाण्यासाठी P C C police clearance मिळवण्या सर्टिफिकेट मिळवण्यासाठी आलेला होता. गोपनीय पथकाचे हवालदार पोलीस हवालदार भोई, शिर्के, खांबेकर, अ, कुर्णे यांना त्याबाबत थोडंसं अ, शंका आली. त्यामुळे त्यांनी त्याच्याबाबत अधिक चौकशी केली. त्याला अनेक प्रश्न विचारले, त्याचा मोबाईल चेक केला असता सदर व्यक्ती हा बांगलादेशी नागरिक असल्याचे अ, निष्पन्न झाले आणि त्यांनी ते सर्व बनावट कागदपत्राच्या आधारे इथे वास्तव्य करत आहे. आणि त्यांनी विशेष म्हणजे आधार कार्ड काढलेला आहे, नंतर पासपोर्टसुद्धा काढलेला आहे. तर या सर्व सर्वाबाबत अ, पोलीस हवालदार भोई यांनी दिलेल्या तक्रारीवरून तात्काळ आपण अ, पासपोर्ट अधिनियम, विदेशी व्यक्ती अधिनियम आणि बी एन एस कायदा यानुसार अ, गुन्हा दाखल केलेला आहे. पी एस आय दराडे हे त्याचा तपास करत असून सदर व्यक्तीला अटक केलेली आहे. वीस तारीखपर्यंत त्याला पोलीस कस्टडी रिमांड मिळवणार आहे. अ, चॅनेल मार्फत आपल्या विठ्ठलवाडी व उल्हासनगरच्या रहिवाशांना आवाहन करतो की आपण कोणत्याही भाडोत्री ठेवताना तसेच रूम विकताना याबाबत स- सजग राहायला हवे आणि आपण अ, बांगलादेशी नागरिकांना तर आश्रय देत नाही ना याबाबत अ, खात्री करावी आणि कोणताही अ, भाडेकरू ठेवताना पोलीस स्टेशनला जरूर माहिती द्या, जेणेकरून नागरिक आणि पोलीस मिळून अशा व्यक्तींविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. जय हिंद.